नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आज जी गाडी मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे, तर एम एच चौदा डी एन एक्क्याऐंशी चोवीस नंबरची गाडी आहे मित्रांनो. मॉडेल दोन हजार तेराचं आहे. गाडीचा जो ओनर आहे तो फर्स्ट ओनर आहे. तर गाडीचा इन्शुरन्स पण फुल चालू आहे. गाडीचे चारही टायर पाहू शकताय तुम्ही, सर्व टायर शंभर टक्के नवीन आहे. गाडीची stepni नवीन आहे. ऑल साईड गाडी पाहू शकता तुम्ही, फुल शोरूम कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. घेऊन गाडीला एकही रुपया खर्च करायचा नाही आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकता, व्ही डी I model आहे, डिझेलमध्ये आहे. गाडीचं जे इंजिन आहे ते बाराशे अठ्ठेचाळीस सी सी इंजिनमध्ये आहे ती गाडी मित्रांनो ही. गाडीचे इंटेरियर पण तुम्ही पाहू शकताय, पूर्ण अशी शोरूम कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. गाडीला A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकता, एकदम शोरूम कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. कुठेही गाडीला डेंटिंग पेंटिंग केलेली नाही आहे. पाहू शकता, एकदम अशी चकाचक अशी गाडी आहे मित्रांनो. गाडीला घेऊन एकही रुपया खर्च करायचा नाही आहे. गाडीची जी ऑफर लावलेली आहे तर ती चार लाख नव्वद हजार आहे. निगोशिएबल आहे, कमी जास्त प्रमाणात होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.